नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. सावधान, तुमच्यासोबतही होऊ शकतो सायबर फ्रॉड. लाखांदूर तालुक्यातील एका शेतकऱ्याच्या खात्यातून एक लक्ष पंच्याहत्तर हजार रुपये लंपास. सावधान, तुमच्यासोबतही होऊ शकतो सायबर क्राईम अशी म्हणण्याची वेळ आली आहे, कारण दोन दिवसात एक लक्ष पंच्याहत्तर हजार रुपये थेट बँक खात्यातून लंपास केल्याची घटना लाखांदूर तालुक्यात उघडकीस आली आहे. या घटनेतील पीडित शेतकरी सुशिक्षित आणि जाणकार असल्याने त्याने तात्काळ लाखांदूर पोलीस स्टेशन आणि सायबर गुन्हे शाखा भंडारा येथे तक्रार नोंदविली आहे. सध्या सायबर क्राईमचे प्रमाण देशात खूप वाढले आहे. लोकांचे बँकेत ठेवलेले पैसे क्षणाचा विलंब न लागता गुन्हेगार लंपास करीत आहेत. तसेच नाना प्रकारची प्रलोभने देऊन आपल्या खात्याशी संबंधित गोपनीयता जाणून घेऊन आपल्याशी सायबर फ्रॉड करीत आहेत, आपल्या बँक खात्यातील पैसे लंपास करीत आहेत. असाच एक प्रकार लाखांदूर तालुक्यात उघडकीस आला आहे. तालुक्यातील एका शेतकऱ्याला त्याच्या धानाचे पैसे मिळाल्याने मोठी रक्कम जवळ न बाळगता त्या शेतकऱ्याने तब्बल एक लक्ष पंच्याहत्तर हजार रुपये आपल्या बँकेत सुरक्षित जमा केले. त्या शेतकऱ्याला कदाचित वाटले असावेत की बँकेत आपली रक्कम सुरक्षित आहे, मात्र या रकमेवर सायबर गुन्हेगार नजर गाळून बसले असावेत याच्याशी तो शेतकरी अनभिज्ञ होता. दरम्यान अचानक बँकेत ठेवलेल्या रकमेपैकी ऐंशी हजार रुपये काढले गेल्याचा मेसेज बावीस डिसेंबर रोजी त्या शेतकऱ्याला आला. त्या शेतकऱ्याने पैसे काढलेच नसल्याने पैसे कुणी काढले असावेत याकरिता त्याने आपले बँक खाते तपासले असता खाते रिकामे झाल्याचे दिसले. तसेच बावीस डिसेंबरला काढलेल्या ऐंशी हजार रुपयांव्यतिरिक्त एक दिवस आधी म्हणजे एकवीस डिसेंबरला सुद्धा पंच्याण्णव हजार रुपये खात्यातून काढल्याचे दिसले. शेतपिकातून आलेली आपली वर्षभराची जमापुंजी अज्ञात चोरट्यांनी क्षणार्धात लंपास झाल्याचे लक्षात येताच कासावीस झालेल्या शेतकऱ्याची तारांबळ उडाली. मग काय, शेतकरी सुजाण आणि सुशिक्षित युवक असल्याने त्या शेतकऱ्याने तात्काळ सायबर गुन्हे शाखेच्या ऑनलाईन संपर्क क्रमांकावर संपर्क साधून घडलेला प्रकार सांगितला आणि तक्रार नोंदविली. त्यानंतर त्याचे खाते असलेल्या बँकेशी आणि नजीकच्या म्हणजेच लाखांदूर पोलीस ठाण्यात सायबर फ्रॉड संबंधाने माहिती देत तक्रार नोंदविली. या घटनेत त्या शेतकऱ्याला घटनेच्या आठवडाभरापूर्वी एक फोन आला होता. त्यात त्याचा पार्सल आहे असे सांगून त्यांच्याकडून काही विचारपूस करण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र त्या शेतकऱ्याने कुठलीही माहिती दिली नसल्याचे पीडित शेतकऱ्याचे म्हणणे आहे.
असे असले तरी त्या शेतकऱ्याचे तब्बल एक लक्ष पंच्याहत्तर हजार रुपये सुरक्षित ठेवलेल्या बँक खात्यातून लंपास झाले असून पैसे परत मिळवून देण्याची मागणी आणि धडपड त्या शेतकऱ्याकडून सुरू आहे. असा सायबर फ्रॉड तुमच्यासोबत कुणासोबतही होऊ शकतो. त्यामुळे सतर्क आणि सावध राहण्याचे आवाहन सायबर विभाग, पोलीस आणि बँक प्रशासनाकडून नेहमी केले जाते. अशा प्रकाराला आणखी कुणी बळी पडू नये म्हणून लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांनी जनतेला आवाहन केले आहे. त्यांनी सांगितले आहे, बँक ग्राहकांनी ऑनलाईन व्यवहार करताना आपल्या बँक खात्याशी संबंधित गुपित संदेश कुणालाही पाठवू नये. तसेच बँकेचे नाव घेऊन लुबाडणूक करणाऱ्यांपासून सावध राहावे, सतर्क राहून ऑनलाईन व्यवहार करावा आणि काही अडचणी आल्यास बँक शाखेत प्रत्यक्ष येऊन दूर कराव्यात. तर काही आर्थिक प्रलोभने दाखवून ऑनलाईन फसवणूक करणाऱ्यापासून आपण सावध राहावे. मोबाईलमधील कुठल्याही ॲपला परमिशन देणे शक्यतो टाळावे. सायबर गुन्हा घडलाच तर न संकोचता सायबर पोलीस स्टेशनला जाऊन भेट देऊन संपूर्ण माहिती देण्याचे आवाहन त्यांनी केले आहे.